Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की ओर.
वडकी ते पांढरकवडा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 या मार्गाची केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मोटारीने पाहणी करावी. वडकी ते पांढरकवडा हा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 44 मोठे मोठे खड्डे पडले असून त्यामध्ये पाणी भरून राहत असल्याने या मार्गावरून जाणाऱ्या नेणाऱ्या वाहनचालकांना जीवमुठीत घेऊन वाहन चालवावे लागते. खड्ड्यात पाणी भरून असल्याने खड्ड्याचा अंदाज येत नसल्याने अनेक अपघात होऊन अनेक निष्पाप वाहनचालकांना व प्रवाशांना जीव पण गमवावा लागले. रुग्णांना तातडीने उपचारासाठी पोहोचविण्याचे काम अँब्युलन्स व महामार्ग पोलीस करीत असते, पण रस्ता खराब असल्यामुळे तेही वेळेवर पोचू शकत नाहीत व वेळेवर उपचार न मिळाल्यामुळे प्रवाशांना आपला जीव गमावा लागत आहे. यामुळे राष्ट्रीय महामार्गाची प्रत्यक्ष केंद्रीय मंत्री नितीन गडकरी यांनी मोटारीने पाहणी करावी. त्यामुळे तरी या राष्ट्रीय महामार्गावर असलेले मोठे मोठे खड्डे तातडीने दुरुस्ती करून देतील, अशी परिसरातील वाहनचालक व नागरिकांची मागणी आहे. यवतमाळ जिल्हा प्रतिनिधी विनोद माहुरे.